काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा तर प्रत्येक जिल्ह्याचे मच्छीमारांच्या जीवित पद्धतीने मागण्या आहेत आणि परिस्थिती वेगळी आहे उपस्थित असलेल्या लोकप्रतिनिधींची जेव्हा आपण सगळ्या बोला प्रत्येक आपल्यातल्या जिल्ह्यातल्या अनुसार मागणी आपल्या समोर करेल सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो या दोन्ही जिल्ह्याचे जर आपण पाहिलं तर आमच्या दोन्ही जिल्ह्याची वेगळी आजूबाजूला असल्या तरी साहेब असता या दोन्ही जिल्ह्याचे खासदार पण आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पारंपरिक मच्छीमारी फार मोठ्या प्रमाणामध्ये होते वेंगुर्ले आणि काही आमच्या तालुक्यामध्ये मिनी पर्सेंट ही काही भागात होते काही पर्सेंट पण मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे पारंपरिक मच्छीमारांची हो संख्या आहे त्याच्याविरुद्ध परिस्थिती रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे तिथे परिस्थितीत मच्छीमारी मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि त्यामुळे हे धोरण ठरवत असताना त्या त्या, त्या जिल्ह्याच्या मच्छीमारांना मग पारंपरिक असो पर्सनल असो मिनी पर्सनल असो जे जे काय व्यवसाय करतायत त्या धोरणाला आपण न्याय या धोरणाच्या माध्यमातून त्यांना न्याय आपण कसं देणार कारण का धोरण ठरत असताना प्रत्येक जिल्हा आहे जेव्हा ते धोरणाची अंमलबजावणी होईल तेव्हा मग त्या अंमलबजावणी करत असताना तिकडच्या मच्छीमारांवर कुठल्याही परिस्थितीमुळे अन्याय होता कामा नाही हेही पाहिलं पाहिजे कारण का पारंपरिक मच्छीमार हा गरीब मच्छीमार आहे आणि त्याला या पूर्ण ह्याच्यामध्ये चा जसं उदाहरण आमच्या मनुष्यात काही आहे आम्ही सगळेजण आपण आवर्जून आपण पाहत असाल जेव्हा लक्षवेधी लागते तेव्हा आम्ही एलई डी uh, मच्छिमारी असेल या विविध विषयावर आपण थोडा आक्रमक होतो कारण का सुधीर भाऊ त्याची परिस्थिती ग्राउंडवर तशीच आहे आणि त्यापदी वारंवार हो मी गेला तसं तुम्हाला त्याही दिवशी मी सभागृहामध्ये सांगितलं गेली दहा वर्ष लोकप्रतिनिधी असताना मला नाही वाटत असं कुठलंही अधिवेशन राहिलं असेल जेव्हा मी याबद्दल बोललो नसेल पण कारवाई होते पण कारवाई जेव्हा सिंधुदुर्ग पूर्ण बोलतो पण कारवाई जेव्हा पारंपरिक मच्छीमारांच्या म्हणजे हिताचे होते आणि पर्सेंट वर होते आणि किंवा एलईडी मच्छीमारीवर होते पण ते फाईन जे लावले जातात ते एवढे कुटपुंचे असतात त्यांना अवघे दोन तीन लाख देणं हे काही मोठा विषय त्यांच्यासाठी नसतो कारण का ते लाखो ते काही इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्यासाठी घेतात आणि मग जे काही कारवाई होते ते काही लाखांचे होतात आणि आमचे अधिकारी तसे एकदम मातभर आहेत काही त्यांना कसं काय त्या बाबतीमध्ये संबंधित मच्छीमारांची किंवा जे काही संबंधित जे बाहेरचे जे नौका येतात याच्या संबंधित ऑलरेडी निर्णय झालेला आहे की एवढ्या पर्यंत तुम्ही पर्सेनेट करू शकता आणि पुढे येऊ किंवा एलईडी करू शकता आणि पुढे येऊ शकत नाही तरी पण सर्रास पद्धतीने दे त्या कायद्याची मोडतोड होते आणि आमचे काही अधिकारी तयारच असतात लेन देण आणि या सगळ्या विषयामध्ये तयारीच तुम्हाला वस्तुस्थिती सांगणं माझं काम आहे आणि म्हणून त्याच्यामुळे एकंदरीत परिस्थिती गंभीर होते मग पोलीस आणि कायदा आणि सुव्यस्था आंदोलन या सगळ्या गोष्टी येतातच म्हणून धोरण ठरत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रत्येक जिल्ह्याची परिस्थितीचा विचार करून अगर आपण धोरण हो, ठरवलं तरच आपण मच्छीमारांना न्याय देऊ शकतो नाहीतर कुठे पर्सनलच्या बाजूनी अगर धोरण ठरलं तर मग पारंपरिक मच्छीमारांना वर अन्याय होईल म्हणून या सगळ्या गोष्टींची परिस्थितीचा अंदाज घेऊन मला असं वाटतं आपण धोरण ठरवावं पण आणि आपण पुढे केलं पाहिजे